द्या ना. आणि भाकरी कशी आहे?
सो इकडे आम्ही पण दोघी मम्मी घेतले खायला.
नमस्कार, Kokanchi Anjali channel आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो परळमध्ये फूड फेस्टिवल आहे, तर तिथे आतमध्ये जाऊन पाहूया आपण. मस्त अशी लाईटिंग वगैरे केलेली आहे, पाहू शकता तिकडे.
सो चला, इकडे मम्मी आलेली आहे, इकडे मामी आहे आणि इकडे मी पण आलेलो आहे.
मामी पण आले सोबत.
आणि आज आपण आलो तिकडे परेलला. तर परेलमध्ये इकडे पाहू शकता तुम्ही फूड फेस्टिवल भरलेलं आहे. आतमध्ये आपण जाणार आहोत आणि पाहणार आहोत या फेस्टिवलमध्ये काय काय आहे ते. सगळी लिस्ट लावलेली आहे. 3 तारखेला चालू झालं आणि 12 तारखेपर्यंत आहे. सो इकडे पाहू शकता तुम्ही पॉज करून कोणते कोणते कार्यक्रम इकडे होणार आहेत आणि तसे तिकडे देखील चालू आहेत कार्यक्रम. सो हा इकडे एंट्रन्स आहे. हे बघा, फुल गर्दी आहे आज खचाखच.
आणि आम्ही आलो शुक्रवारी, आज 10 तारीख आहे आणि मंगळागौर पण आहे. आता बघूया आतमध्ये काय आवाज येतोय की नाही तो. तर चला.
हा पहिला स्टॉल आहे इकडे. या पहिल्या स्टॉलवरती पाहूया काहीतरी युनिक पाहायला भेटतं आपल्याला इकडे.
खेळणे असतात, छोटे छोटे खेळणे आहेत.
इकडून आपण आता पुढच्या स्टॉलवरती जाऊया. इकडे पुढचा स्टॉल आहे तो इकडे सगळ्या प्रकारचे मुखवास अवेलेबल आहेत. हे बघा, इकडे हा स्टॉल आहे. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे असे प्रिंट बघा काढून भेटतील.
तर गाईस, पाहू शकता मंडळी, इकडे आताच आपण आलेलो इथं आणि ताई भेटलेले आहेत. तर त्या सुद्धा इथे भेटलेल्या आहेत. ताई, नाव काय तुमचं? हा, छान वाटलं मस्त ताईने भेटून. त्या सुद्धा आपल्या व्हिडिओ बघतात. भाऊ पण आहेत तिकडे, ते बघा. भाऊ, तुमचं नाव काय?
प्रभाकर घोसाळकर.
तर खरंच छान वाटलंय माणसाला भेटून.
आम्ही पण रत्नागिरीचे.
रत्नागिरीचं, अरे वा, आमच्या तिकडचेच आहेत.
मी म्हणले सतीश यश शशीधर.
हा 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 बरोबर.
त्यांचे आम्ही सगळे व्हिडिओ बघतो आणि तुमचे पण बघतो व्हिडिओ.
पहिले
हा
ते गावात छान वाटतं बघायला.
नंतर माहिती पडलं तुमचं पण तिकडे आहे घर, ते बघितलं आलो.
हा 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 बरोबर बरोबर.
हा चालेल. तुला पालखी नाचवलात तुम्ही.
हो, <laughs> शिमग्यामध्ये.
बरोबर. शिमग्या शिमग्या.
घर छान वाटतं.
छान आणि जागा पण
Thank you.
जागा बिगा भरपूर आहे.
आणि गावी कशी जागा वगैरे मोकळी असते ना, हा, ते बरं वाटतं.
जागा मजबूत आहे. इकडे कुठे राहता
आम्ही आता जातो, पण आम्ही पालखीला जातो.
हा हा बरोबर.
देव येतात नाही का,
आपल्या गावी
तुम्ही कुठे रत्नागिरीमध्ये?
आम्ही इथे आरेवारे ब्रिजच्या अलीकडे बसनी म्हणून गाव,
अरे वारेचे इकडे.
म्हणजे आम्हाला गणपतीपुळे मार्गे लागतो,
अच्छा, हा
गणपतीपुळे.
जवळ आहे आम्हाला.
जवळ आहे.
या पण असतात.
होय, आपण असतो.
मामी आहेत ना,
हो, मामी मामी.
हो
ते सर्व कंटिन्यू आमचे ते अविनाश वगैरे हे
आम्ही सर्व बघतो.
हा ते सगळे कोकणातले आपले सगळे.
सर्व ते कोकणातले सर्व ते आम्ही नुसतं घर पण
हा बरोबर.
आमच्याकडे सकाळी चालू होतं 7:30ला ते 4:30 पर्यंत असतं चालू.
आमच्या इथे चालू असतं.
हे
बरं आहे.
बरं वाटतं जरा गावचं
कधी असले घरी असले, आता उद्या शनिवार
आणि बरं
आपल्या म्हणजे आम्ही मुंबईला राहून सुद्धा गावचं फील आपल्याला तिथे बघता बघता येते.
घरी आहे ना.
तेच असतं कसं आपले गाव आपले कोकणातले माणसं आहेत ना, ते मुंबईला आपल्या गावची वाढ असतं ना, मग बरं वाटतं.
हा, ते काय असतं जायला म्हणजे कसं असतं, आलंय नाही का आता मध्ये कोरोनाचा आला, त्याच्यामुळे देव इकडे ठेवायचा गावाला नाही, त्याच्यामुळे आम्ही इकडे करायला गौरी गणपती आमच्या इथे
हा,
आता मुंबईला आहात का?
मुंबईला करायला लागलो.
असं असं बरोबर.
मुंबईला तिथे परळ विलेज.
हा हा
परवा विलेजला लागलो. त्यामुळे काय होतं तिथेच आहे ना हे, म्हणजे बोलले आपल्याला गावची आठवण येते, मग काही पालखीला जातो.
हा
ते काय जादा नाही, आता मुलं तरी मुंबईला कामाला असतात, मग काय जाता येत नाही.
हा पालखीला हा बरोबर जाता येत.
मग ते आपलं सगळं बघतात गावचं, आपलं ओळखी ओळखीचे आहेत ना सगळे.
हा बरोबर बरोबर. हा बरोबर, आपली आपुलकी एक वाटतं ना आपल्या माणसांची. छान वाटलं ताईना भेटून मस्त एकदम. ताई पण आहे तिकडे ते बघा.
मुलगी.
हा
छान वाटत तुमचं.
thank you, thank you.
thank you. चला हा चला. पाहू शकता मंडळी इकडे खाजा वगैरे आहे. हा फेटा आहे इकडे. फेटा कसा आहे हा? 60 रुपये पाव आहे. आणि हे पण आहे. हे पॉकेट कसं आहे? मस्त. बघाल ना सगळे लाडू आहेत, खाजा आहे, हे कुरमुरचे लाडू आहेत, राजगिराचे लाडू आहेत, भरपूर काय काय असं आहे. आणि पुढे असा मॅक्सीचा स्टॉल आहे. हे बघा 350ला आहे.
या 350ला, इकडचे 250ला. ये देख लो.
तर इकडे बघा हे मॅक्सी की ड्रेस आहेत ना, ड्रेस पण आहे, साडी पण आहे. काही साडी कशी आहे ही? 1500. हे बघा मंडळी साडी लय भारी आहे एकदम. बघा मऊ अशी 1500 रुपयाला. आणि छान कलर आहे बघा, अजून छान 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 कलर आहे एकदम मस्त आहे. हा इकडे पाहू शकता मंडळी बघा आपल्या महिलांचं आवडतं सगळं. छान असे दागिने वगैरे आहेत. हे बघा हार आहेत, मोत्याचे हार आहेत, छान आहेत. ताई कसं आहे हार?
100 रुपये.
पाहू शकता मंडळी बघा छान असं आहे, पीस 100 रुपये आणि छान मस्त आहे असं बघा. नथी पण आहे तिथं पाहिजे तसे आहे बघा. हे बघा छान नथी. ताई ही कशी आहे ना?
50 रुपये कुठली घ्या.
ही पण 50. कुठली पण घ्या 50 रुपये नथ आहे. आणि छान छान आहेत नथी इथं. हे कशी आहे?
सर्व आपल्याकडे कलेक्शन 100 रुपयाला आहे.
तर कुठला पण काही घ्या 100 रुपये.
100 रुपयाला.
आणि छान आहेत मोत्याचे पण आहेत तिथं. हे बघा पाहू शकता बघा मस्त असे. ताई कितीला आहे हा? सगळे 100 रुपये. बघा नाजूक असं मस्त एकदम.
नंतरला आम्ही इकडे पुढच्या स्टॉलवरती आलो, तिकडे सगळे भांड्यांचं स्टॉल तुम्हाला
150 रुपये. आणि या पण 150 रुपये आहे.
100.
तर इकडे पाहू शकता छान असे लाटणे वगैरे आहेत. हे बघा जार आहेत बघाल ना काय पाहिजे ते भांडी आहेत तिथे बघा भरपूर काय पाहिजे ते घेऊ शकते. छोटे छोटे 30 रुपये.
लाटण्या पण बघा स्टील ना, भारी बघा मंडळी, लाटणे स्टीलचे. ए दादा, कशी आहे ही? बघा, 150 रुपयाला स्टीलची लाटणे.
150.
पाहू शकता मंडळी, बघा मच्छी वगैरे फ्राय करायला 350 रुपये. आणि सगळ्यांचे प्राइस आहे इथं. हा 300 रुपये, हा 300 रुपये.
मस्त आहेत रे, म्हणजे सगळ्या प्रकारचे तवे आहेत इकडे.
आपण डोशाचा तवा आहे 300 रुपये. आणि इकडे आप्पे पात्र पण आहे. आप्पे पात्र बघा, छान असे कुंकवाचे करंडे 50-50 रुपये बघा, मस्त असे चॉपिंग बोर्ड आहेत. आणि मस्त हे 100 रुपयाला आणि हे लाकडी आहेत ते 200 रुपयाला.
त्यानंतर इकडे आहे हा खादीचा सगळा स्टॉल आहे, खादी कपड्याचा. हे बघा, इकडे सगळ्या प्रकारचे कुर्ते देखील तुम्हाला पाहायला भेटतील.
गावचे तांदूळ हे कसं आहे हो हा?
400.
400 रुपयाने छोटासा पाटा.
हा 300च आहे.
आणि ताईंच्याकडे बघा असे गुळ आहे, एकदम देशी गुळ. ज्यांनी गावाला टेस्ट बघाल ना, एकदम जाम भारी आहे, मस्त एकदम ओरिजिनल गुळ आहे.
हे खांडसरी साखर आहे, जे लिक्विड असतं ना गुळाचं, त्याला कॅरमलाइज केला जातो.
हा
आपण मिठाई वगैरे बनवू शकतो, चहात वापरू शकतो.
तसं
हा, म्हणजे ते केमिकलवाला साखर खाण्यापेक्षा नॅचरल साखर खाऊ शकतो.
असं असं.
हा.
तो इकडे आपण पुढच्या स्टॉलवरती आलो. तिकडे बघू शकता तुम्हाला अगरबत्त्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या इकडे.
एक तास सुगंध लय भारी आहे, एक नंबर असा.
काय
या पण 200 का? या पण 200, 100, 150, 150, ह्या 200, 200.
इकडे आपला पुढचा स्टॉल आहे तो आहे, इकडे तुम्हाला सगळे खाद्यपदार्थ भेटतील.
पायपुसणी आहे आणि भरपूर इकडे काय काय आहे बघा, पाहू शकता.
तो इकडे तुम्हाला युजली जे आपल्या घरामध्ये जे वापरायच्या वस्तू असतात त्या सगळ्या भेटतील.
गाया साफ करायला, गायामध्ये कचरा जमा साफ करा, गाया साफ करा, गाया साफ करा. एसीच्या कॉर्नर्स बाजूला
कितीला आहे हा?
150 रुपयाला. या बाजूने जमा झालेला कचरा नंतर काढायचा असा बघ.
अरे वा, लय भारी.
असा बाजू पहिला घासून घ्यायचा असं वायपरनी घ्या, घ्या ते घ्या. 50.
तो कितीला आहे? हा कितीला आहे?
आपण 150 रुपयाला. आपण फोल्डिंग आहे, मुव्हेबल आहे, कोणत्या अँगल नाही वापर करू. पहिला घासायचा आणि ब्रश तुम्हाला क्लीन पण करतात, तुम्हाला क्लीनर पण आहे.
इकडे सगळ्या बांगड्या आहेत आणि मस्त असे चुड्या आहेत इकडे, एक नंबर असे बघा.
आमदार विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान आयोजित परळ लालबाग फूड फेस्टिवल 2025.
त्यानंतर इकडे आता स्टार्टिंग होते ते खायच्या सगळ्या स्टॉलची. इकडे तुम्हाला सगळं भूक लागलं असेल फिरता फिरता आता खायला खूप काय काय आहे इकडे.
ते कसे आहेत हे?
60.
रुपये नाचण्याचे पापडात. आणि हे कसले आहेत?
हे आहेत पालकचे आहेत, पोहा मिरगुड आहे, तांदूळचे आहेत, कोथिंबीर आहे. हे उपवासाचे आहेत बटाट्याचे, लाल लाल तिखट मध्ये आहेत. हे साबुदाणा फेणी आहे. हे उपवासाचे बटाट्याचे आहेत, फक्त ओल्या मिरचीमध्ये आहेत. गहू कुरडई आहे, ही तांदूळ कुरडई आहे, ही पण तांदूळ कुरडई, इथे वरती गहू कुरडई, ही पण तांदूळ कुरडईचं आहे.
या चटणी, हे लोणचे आहेत ना
मका पापड आहे. हा, हे मिरचीचं लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे. हे उडदाच्या पापडामध्ये 3 फ्लेवर, 4 फ्लेवर आहेत. हे ओल्या मिरचीमध्ये आहेत, हे जिरामध्ये आहेत, हे काळी मिरी आपल्या गावी करतो तसे, आणि लाल मिरचीमध्ये आहे.
उडदाच्या मध्ये?
प्रत्येकाची चव वेगवेगळी आहे. हा, वेगवेगळी आहे.
आणि हे काय मिक्स,
हे मिक्स पॅकेट पापड आहेत.
हे बरं आहे. <laughs>
एक पॅकेट घेऊन जा, खाऊन बघा ना, कुठला आवडेल तर मग घ्यायला या.
बरोबर
आणि वड्याचं पीठ आहे,
आणि इकडे बघा घावण्याचे पीठ सुद्धा आहे. हे बघा घावण्याचे पीठ आहे मस्त असे घावणे करायचे डांगरचे घरगुती ना,
गावण्याचं पण पीठ आहे, आणि हे पीठ डांगरचं पीठ आहे. आणि हे सगळे पीठ घरगुती आहेत. हे पीठ 3 महिने जाणार विदाउट मीठ, खराब नाही होणार.
खराब नाही.
नाही होणार, नाही होणार. कोकम 100 रुपये पाव किलो, घरगुतीच आहे कोकम पण.
आलो होतो तुम्हाला.
हो, ओळखलं मला. तिकडे मसाल्याचा स्टॉल होता.
त्या मंडळी ताई भेटलेल्या आहेत आपल्याला आणि त्यासोबत इथं आल्या.
तुम्हाला काय काय पाहिजे मला व्हॉट्सअप करा, माझं व्हॉट्सअप नंबर आहे.
काय घेतलं तुम्ही, काय खरेदी केलं?
2 ठिकाणी चालू आहे, 3 ठिकाणी चालू आहे, बोरिवली, मुलुंड आणि गोरेगाव.
मका घेतला, मका फणसाचे घरे हा गावचे कोकणातले आपले आहे ना सगळं घेतलं.
एवढं सामान हवंय 3 ठिकाणी लावायला.
आणि इथं आलं सगळं भेटतं कोकणातलं पण पाहिजे ते ना.
बाय.
मस्त बघा ताई पण भेटले. ताई आपले व्हिडिओ बघतात तर त्यांनी इथं आवाज दिला तर खरंच खूप छान वाटतं. आपले अशी माणसं भेटतात तर लय भारी वाटतं एकदम मस्त. ताई नाव काय तुमचं? हेमाली पिसाळ. हा छान वाटलं तुम्हाला भेटून.
इकडे पुढचा स्टॉल आहे तो एम ई बाईट्स. हे बघा इकडे माऊस केक आहे, बिस्कॉफ चीज आहे, हे बघा ब्लूबेरी चीज केक आहे, रसमलाई पेस्ट्री आहे. सो इकडे आम्ही पनीर स्टीम मोमोज घेतलेले आहेत खायला आता खूप वेळानंतर आला.
बघा आणि बघा ना इकडे एवढी गर्दी आहे ना, ते प्रत्येक दुकानात दाखवायला पण नाही मिळत. तर चला आता हे पनीर मोमोज आपण टेस्ट करून पाहूया. मस्त असे गरमागरम आहेत.
मामी घे,
मामी घे. इकडे मेयोनीज आहे आणि चटणी आहे.
गरम गरम असतील.
मस्त
एक नंबर मस्त आवडला का मामीला?
मस्त आहे ना, गरमागरम आहे पण मस्त आहे. आणि इकडे बघाल ना, इकडे आले तर सगळे लोक म्हणजे खायला झालेले आहेत. जो तो बघाल ना नुसतं खातच राहतात, मस्त खातच राहतात सगळे. काय ना काय भरपूर काय काय खायसारखे आहे आणि मस्त आहे.
अशा प्रकारे आम्ही परळीमध्ये आलो आणि भरपूर असं बघितलं ना, भरपूर अशी गर्दी आहे. मंगळागौरी पण आहेत, भरपूर असे ग्रुप आलेले आहेत सगळीकडच्या आणि महिलांचे छान असा मंगळा गौर आहे. छान वाटतं बघायला, मस्त वाटतं आणि भरपूर आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटले, त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ धन्यवाद, बाय बाय.